एप्रिल महिना संपला तरी अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्यात आलेला नाही. सध्या राज्यातील कोट्यावधी महिलांना या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार या संदर्भातील अपडेट आता समोर आले आहेत. महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी याबद्दल अधिकृत माहिती दिली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात येत्या 2 ते 3 दिवसात जमा होईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिली आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना साधारणपणे संबंधित महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे दिले जातात. मात्र यावेळी एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा करण्यास उशीर झाला आहे. आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळणार आहे. मार्च महिन्यानंतर नवीन आर्थिक वर्ष सुरू होत असल्यामुळे तांत्रिक कारणास्तव एप्रिल महिन्याचा हप्ता थकला असल्याची माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळेल असं aditi tatkare म्हणाल्या. यापूर्वी लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकाच वेळी देण्यात आले होते.